हे फक्त 95%.
chicken तयार, थोडा कलर टाकून. अशी भाकरी कधी कुणी पाहिले का? हे बघा, भाकरी एवढी पातळ आहे, पापड टाईप.
अरे महिना झाला त्या गोष्टीला जास्त.
पापड भाकरी. कुठली भाकरी ही?
घे ना तू. हे सोलापूरची पापड भाकरी,
सोलापूरची पापड भाकरी. वाव.
बाजरीची पापड भाकरी.
एक बाईट बघू आता सरांची आपण. ओ नमस्कार मित्रांनो, मी आहे nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा मेनू खूप भन्नाट आहे. म्हणजे आज आपण टोटल 15 कोंबडे कापणार आहोत. 15 कोंबड्यांचं chicken आज आपण बनवून खाणार आहोत. सो मित्रांनो, आज आपण आता चाललो फार्म हाऊसला. हायवेला एक फार्म हाऊस आहे विजय मामाचं, त्या फार्म हाऊसला आपली पार्टी होणार आहे. तर आता आपण ॲक्च्युली खूप जण गेले आहेत फार्म हाऊसवरती, आम्ही थोडं लेट निघालो कारण आम्ही आता 15 भाकऱ्या घेऊन निघालो आहे फार्म हाऊसवरती. तर पुढे फुल तयारी झाली असेल तर बघूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आम्हाला जोडले जा आणि आजचा chicken recipe बघायला विसरू नका. 15 भाकऱ्यांची ऑर्डर आपण आता घेतोय. कॅमेरामॅन अभिषेक पाते के साथ nilesh Ramane. मित्रांनो, 5 मिनिटं दूरच आपला फार्म हाऊस आहे. पोहोचू आम्ही 5 मिनिटामध्ये, पण तिकडे फुल तयारी झाली असेल कारण का आधी काही लोक आधीच गेलेले आहेत 11 वाजता आणि आम्ही खूप लेट चाललेलो आहे. तर म्हणजे बाकीचं काय आम्हाला कामं जे काय असेल ते बघायला भेटणार नाही. आम्ही खूप लेट चाललो आहे भाकऱ्या वगैरे घेऊन. म्हणजे काय ठेवले आता बघूया. chicken वगैरे बनवले असेल ते जाऊन खायचं, एन्जॉय करायचं, फुल फुल डे धमाल करायचे.
वावरात घुसलोय आम्ही आता.
सरळ की लेफ्ट?
सीधा सीधा बाईकच्या पाठून. 2 मिनिटावरती मित्रांनो फार्म हाऊस. आता पुढे काय काय करून ठेवलंय भन्नाट ते नक्कीच आपण बघू. कारखाना मस्तपैकी. थोडासा रस्ता चुकलो त्याच्यामुळे आपल्याला हा विटांचा कारखाना दिसला इकडे. रस्ता चुकल्यामुळे अभिने शिव्या घातलेल्या आहेत. वा, हे बघा सुंदर असं कारखान्याचं स्वरूप. वाव वाव, हे बघा विटांचा कारखाना मित्रांनो. आलोय की नाही माहित नाही, पण चाललोय, पण नाही बरोबर आहे, बरोबर आहे. चला परफेक्ट. ओ काळ्या विटा कोळसा इकडे लेफ्ट. हा फायनली आपण फार्म हाऊसला पोचलेलो आहोत. मामाच्या फार्म हाऊसच्या आधी हा पर्याय आहे पाण्याचा ओढा. येस, फुल ओपन. बघा जंगम स्टाईल, पूरा पब्लिक इधर पड़ा है. ये देखो, ये देखो, पूरा पब्लिक है भाई लोग. हो हो
आपलंच आहे का सगळे?
<laughs> खूप बोललो होतो सगळं.
हे फक्त 95% झाल्यानंतर, शिजून झाल्यानंतर मी आपण केलेलं आहे.
chicken तयार. ओके,
बाकीच्या अगोदर त्यांनी मीठ बीट त्यांनी सगळं टाकून उकळून
रेडी होता. आता बिर्याणीची तयारी चाललेली आहे. chicken ऑलरेडी झालेलं आपलं. आपण खूप लेट पोचलोय भाकऱ्या घेऊन. नाही ती होईल.
तुझे मामा.
पापड टाईप भाकरी,
पडला ना पायपावरून पडला तर माहिती ना तुम्हाला? आपल्या वरच्या पायपावर माय बाजूला बसलेला त्याच्या सरला विचार, सत्य सर, सूर्यामा कुठून पडला?
लसूण.
पायपावरून.
यार सुपर यार.
झोपलं तर काय घाबरते.
भाकरीचे बाईट. <laughs>
आता एवढं ना तो सूर्यामा ग्राउंडवर नसला
परत परत जाऊन
जाम खरोखर.
आपण जरा व्यवस्थित खेळायला येतो ना तर ठीक आहे, एकदम व्यवस्थित. फुल तयारी. रितेश दादा येतो ना. हा आहे मामांचा फार्म हाऊस, सुंदर असा. या ओ हो बेड इथूनच आहे तो आपला डॅम आहे. चेतन सर,
तो काय करून राहिले तिकडं? घर टाकलाय.
हे इकडे चेतन सर बसलेत. हा आहे फार्म हाऊसचं किचन. वाव, सुंदर. वॉशरूम बॅक साईड थंड आहे, पाणी बॉटल आहे. हो, कांदा, राईस. हे बघा, एकदम पापड टाईप, खायला एकदम मस्त कुरकुरीत. हे काय करायचं, याचा चुंबा असे छोटे छोटे पीस तुकडे करायचे, रश्श्यामध्ये टाकायचे, गादून खायचं, खूप छान लागते हे. हे बघा, आपला बिर्याणीचा मसाला चालू आहे, गरम होतोय. इकडे राईस फ्राय होऊन ठेवलेला आहे. रितेश सर आज बिर्याणी बनवतात. रितेश सर, कुठली बिर्याणी आज आपली?
ही झिंगा बिर्याणी, prawns biryani.
Okay, prawns. कुठले कुठले मसाले घेतलेत आपण?
याच्यामध्ये आपण अख्खा मसाला घेतलेला आहे.
ओके
त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग,
ओके,
जिरा, जे आपले जे पूर्ण अख्खे मसाले असतात त्याच्यातले सर्व जे प्रकार घातलेले आहेत आपण.
हां, ओके
आणि लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ आणि गरम मसाला.
ओके. म्हणजे आता फायनली आपण हे गरम होते आता, म्हणजे हे बॉईल झाल्यावरती आपण राईस टाकणार आहे त्याच्यामध्ये. फुल तयारी. या, हे बघा, हा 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 हा, भाजले भाजले, कसं गरम होत आहे. आपला राईस पडतोय. या, हा बघा, राईस पडला आपला, म्हणजे बॉईल केलेला आहे इकडे. त्यानंतर हे बघा, कोथिंबीर टाकलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपली झालेली आहे prawnsbiryani. हो, कलर चढला राईसला.
तूप दे.
काय आता तूप
कलर पण दिला.
तूप तूप आहे ना?
हां, तूप. हे तूप मी अफजलकडे आणलेलं होतं, पण आता
हे बघा, कुत्र्याची छोटी छोटी पिल्लं पण आपल्या इकडे आले आहेत. ह्यांना पण आपण बिर्याणी खिलवणार आहोत. आत्ता आपल्या बिर्याणीला कलर चढलेला आहे. फायनली आपली बिर्याणी झालेली आहे. हा, वरून कोथमीर पडली आहे.
अफजल, घे तुला.
prawnsbiryani Full on, full on.
आणि या प्रकारे अशा प्रकारे इकडून त्याच्यातले प्रॉन्स निवडून काढत लावलेले आहे.
अच्छा, पडलं खाली. prawnsbiryani हे बघा, 15 कोंबड्यांच्या चिकनमध्ये पण लेग पीस. हो हो, लसूण हे वेगळं आहे त्याच्यामध्ये. ये
मला बघूया.
बघू शकता प्रॉन्स. सुपर. तर गाईज, prawnsbiryani आताच खाऊन झालेली आहे. एवढी तिखट होती, एवढी तिखट होती, कुठून कुठून धूर निघाला काय सांगणार. हां, थोडा रेस्ट इकडे. रेस्ट झाल्यावरती आपण स्विमिंगमध्ये.
हा बघा, हे जो डॅम आहे इथे आपण स्विमिंग करणार आहे. बघा बगळे, व्हाईट व्हाईट बगळे. ओ हो हो हो, पक्षी ओरडत आहेत. थोड्याच वेळानं आपण इकडे एन्जॉय करायला येणार आहोत. हे बघा इथे विहीर आहे, ही 40-50 फूट खाली आहे आणि ह्याच्या इकडे पण खाली डीप आहे आतमध्ये 40-50 फूट खाली. तर ह्याच्यामध्ये आपण स्विमिंग करणार आहोत. खूप सारे मासे आले जवळ. हे बघा, वाव, जाम मासे आले. फुल धमाल आहे स्विमिंगमध्ये. हे बघा, हे बघा. हो हो, सगळे सिनियर लोक आहेत आपल्यासोबत.
ए ए ए, ए दादा, ए दादा, ओ दादा, दादा, हे बघ इकडे दाखव ना, बियर बियर दाखव ना.
हा बोला, हा बोला.
ही बघ भरलेली आहे, हे बघ फुल इंजन भरलेली बियर आहे.
हे बघा, फुल एन्जॉय करतायत, फुल एन्जॉय.
ही पाण्यात डुबत नाही. ही बघ इशी टाकली ना, हे बघ चढते.
हा या दिसली, वा.
हे बघ, हे बघ, वाव वाव ना, मस्त ना.